नमस्कार मित्रांनो, आज एक आपण विशिष्ट गोष्टीबद्दल बोलणार आहोत की माझं IVF झालंय आणि IVF fail गेले, तर IVF fail गेले तर त्याची कारणं आणि मी काय केलं पाहिजे. मी Dr Ashish Kale, Ashakiran Hospital, Narayanpeth, Pune. आज याबद्दल आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. जेव्हा तुम्ही IVF हे करता किंवा IVF साठी तुम्ही जाता, तुम्ही हे प्रॅक्टिकल एक्सपेक्टेशन्स धरून चालले पाहिजेत की मला IVF मुळे प्रेग्नन्सी राहण्याचा आणि प्रेग्नन्सी नंतर डिलिव्हरी होण्याचे चान्सेस हे 30 ते 40% आहे. जर तुम्ही हे फॉल्स प्रॉमिस घेऊन जर तुम्ही एखाद्या IVF सेंटरकडे गेला असाल, ज्याच्यामध्ये त्यांना युज्वली जाहिरातीमध्ये लिहिलं असेल की 70 ते 80% आहे आणि 100% तुम्हाला बाळ राहील, तर तुम्ही त्या IVFच्या जी ट्रीटमेंट आहे त्याला जी भूलथापा ज्या दिलेल्या आहेत त्याला तुम्ही बळी पडलेला आहात. रिअलिस्टिक succes rate हा IVF मध्ये किती आहे, तर 30 ते 40% टेक होम बेबी आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला बाळ तुमचं स्वतःचं मिळतं आणि तुम्ही ते बाळ घेऊन डिलिव्हरी होऊन तुम्ही घरी जाऊ शकता. जर तुमचा IVF झालेला आहे तर आणि IVF मुळे तुम्ही फेल गेला आहात, तर पहिल्यांदा तुम्ही त्या डॉक्टरांकडे जाऊन बघितलं पाहिजे की तुमचे फर्टिलायझेशन झालेले एग्स आणि स्पर्मचे किती चांगले क्वालिटीचे एम्ब्रिओज बनले होते. तुमचे एम्ब्रिओज हे डे 3चे ट्रान्सफर केले आहेत का डे 5चे ट्रान्सफर केले आहेत, ते तुम्ही बघितलं पाहिजे. Day 5 transfers of the embryo gives usually success rate on a higher side, म्हणजे पाचव्या दिवसाचं जर तुम्ही एम्ब्रिओ जर सोडले असेल तर त्याचा सक्सेस रेट हा जास्त असतो. डे 3चे एम्ब्रिओचा सक्सेस रेट हा बऱ्यापैकी प्रमाणामध्ये कमी असतो, ते बघितलं गेलं पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे बाळं सोडताना त्या बाळांची क्वालिटी काय आहे हे तुम्हाला त्या रिपोर्टवरती तुम्ही बघितलं गेलं पाहिजे. त्याबद्दल आपण दुसऱ्या सेशनबद्दल बोलूया, पण आता तुम्ही ह्या गोष्टी लक्षात घ्या. तिसरी गोष्ट, जेव्हा तुम्हाला गोळ्या लिहून दिलेल्या आहेत डॉक्टरनी, त्या गोळ्या आणि औषधांचे तुम्ही योग्य मात्राने सेवन केलं आहे की नाही हे बघितलं पाहिजे. जेव्हा तुमचा IVF fail जातं तर त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी असतात. तुम्हाला इम्प्लांटेशन झालं आहे का हे बघितलं पाहिजे. इम्प्लांटेशन म्हणजे काय, तुमचं बीटा HCG positive होतं, त्यांचं युरिन प्रेग्नन्सी टेस्ट पॉझिटिव्ह येते, पण बाळ सोनोग्राफीवरती दिसत नाही किंवा ते पुढे वाढलं जात नाही, तर त्यालाही काही गोष्टी मर्यादित आहेत. ह्याच्यामध्ये तुम्ही एरा टेस्ट केली पाहिजे किंवा तुम्ही एंडोमेट्रियम किती आहे वाढलं होतं, तुम्ही एम्ब्रिओ ट्रान्सफरच्या वेळेला जेव्हा तुम्ही एंडोमेट्रियम बघता तेव्हा एंडोमेट्रियमचं ब्लड सप्लाय किती आहे, ते एंडोमेट्रियम किती लेवलचं वाढलं होतं, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही मायन्यूट पद्धतीने विचारल्या गेल्या पाहिजेत किंवा त्याच्यामध्ये तुम्ही लक्ष घेतलं पाहिजे. त्यानंतर तुम्हाला जर IVF fail गेला असेल तर इम्युनॉलॉजिकल कॉजेस, ज्याला NK cells म्हणतात किंवा TNF alpha म्हणतात किंवा तुम्ही आपला टेस्ट करता, या गोष्टी तुम्ही केल्यात का हे बघितलं गेलं पाहिजे. आणि ह्याच पद्धतीने तुमचे जे हार्मोन्स आहेत, ज्याला थायरॉइड किंवा प्रोलॅक्टिन म्हणतात किंवा तुम्हाला HbA1c आहे किंवा प्री डायबेटिक असाल तर ह्या गोष्टींच्या पद्धतीने तुम्ही व्यवस्थित त्याची ट्रीटमेंट घेऊन तुम्ही व्यवस्थित पद्धतीने ते कंट्रोल आणलं आहे की नाही हे बघितलं पाहिजे. मी जसं सांगितलं की या व्हिडिओच्या शेवटी आपण विचार करणार आहोत की तुम्हाला कुठल्या गोष्टीच्या बद्दल काळजी घेतली पाहिजे, कुठल्या गोष्टींच्या बद्दल काळजी घेतली पाहिजे की तुम्हाला ऑलरेडी डॉक्टरांनी एम्ब्रिओ ट्रान्सफर केल्यानंतर तुम्ही खरंच कमीत कमी 6 तासाची तरी बेड रेस्ट घेतली होती का? त्याच्यानंतर तुम्ही घरी गेल्यानंतर तुम्हाला जे इंजेक्शन्स दिले होते किंवा तुम्हाला ज्या गोळ्या दिल्या होत्या त्या योग्य पद्धतीने तुम्ही घेतल्या होत्या का? याची काळजी तुम्ही घेतली पाहिजे होती. त्याच्यानंतर तुम्ही जास्तीत जास्त ट्रॅव्हलिंग केलंय का? तुम्हाला शारीरिक संबंध आलेत का? याबद्दलही तुम्ही डॉक्टरांना विचारलं पाहिजे किंवा ती काही कारणं असू शकतात. दुसरी गोष्ट म्हणजे आहे की तुम्ही एम्ब्रियो ट्रान्सफर केल्यानंतर IVF fail जाण्याची कारणं हे असू शकतात की तुम्हाला जर एम्ब्रियोचे ग्रेडिंगच चांगले नसेल किंवा बाळ बनलेलंच चांगलं नसेल तर तुमचं IVF fail जाऊ शकतं. याबद्दल जर तुम्हाला आणखीन काही अशा गोष्टी माहिती करून घ्यायच्या असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा, आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू. धन्यवाद.